नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत आहे. बघा, एक माझा मामाचा मुलगा आणि भाऊचे मित्र हे आमच्या घरी आले. ते मस्तपैकी मी त्यांच्यासोबत चहाच्या फुरक्या मारत होता, त्यांच्यासोबत गप्पा मारत. तसंच की गप्पा एवढ्या रंगल्या ना, जायचं मन नव्हतं करत, तरी नाही का दुकानात निघालो होतो, कारण दुकानात जायला भरपूर उशीर झाला होता. आता एकटा चाललो आहे, पण नाही एकटा नाही चाललो, कारण आई बी मागून येत आहे. म्हणजे आई आणि मी स्वतः नाही का दुकानाला चाललो, म्हणजे एकदम मस्तपैकी चाललो. बघा, इथं आमच्या इथं खडी बिडी टाकली तरी चाललो, तसं बंगाट निघालो होतं बघा एकदम झकासपणे, कारण उशीर बी भरपूर झालता. आई म्हणली माझं काम आहे, मी येते. मग म्हणलं बस मागं ये. मग आईला बी घेतलं आणि डायरेक्ट दुकानाकडे निघालो बघा एकदम मस्तपैकी. आणि हे बघा एवढे लेकरं ना, आज 26 जानेवारी असल्यामुळं रोडला भरपूर लेकरं नाही का असा रोड पॅक करून टाकला होता. तसंच आम्ही एरियामध्ये पोहोचलो की म्हणलं आई उतर, आईला उतरवलं नाही का गाडी अशी टर्न मारून लावली. टर्न मारून लावली की परी बघा मोबाईलमध्ये बोटं घालती. आई म्हणती काय मोबाईलमध्ये बोटं घालती आ म्हणते. अण्णा बी बघा लगेच नाही का त्या परीला बी बोलायला लागले, जाऊन दे आजचे दिवस ते सुट्टी ना, मोबाईलमध्ये बोटं घालून दे. मग आई बी नाही का मस्तपैकी नाही का इकडं तिकडं नजर मारून मस्तपैकी मी पण आपल्या मसनी एकदम चकाचक साफ केल्या. आई तिच्या कामाला गेलती ना, मग मी आपल्या मसनी साफ केल्या. मग थोडं थोडं काम यायला चालू केलं, आपण मसनीच्या पाया पडलं आणि मस्त कामाला सुरुवात केली. मग नाश्त्याला आज नाही का काय भेटलं नाही, म्हणलं डोसा आणि इडली, मस्त रट्टा मारायचा डोसा आणि इडली, एकदम झकास डोसा होता, एकदम गावठी डोसा, मस्त डोसा रट्टा मारला ना एकदम मजा आली खायला, एकदम भारी होता म्हणून. मग डायरेक्ट दुपारचं जेवण केलं आणि डायरेक्ट झोपलो, कारण आज नाही का मला व्हिडिओ काढायला थोडा बी टाईम नाही भेटला, कारण भरपूर काम होतं. पप्पाचं उद्या ऑपरेशन ना, म्हणून नाही का भरपूर काम आहे. पप्पा मी डायरेक्ट नाही का दुकानात निघालो. दुकानात निघालो की बाबा का जेवढं सामान आणलं होतं ना ते टाकलं आपल्या गाडीवर आणि निघालो. आणि हे बघा रील्स स्टार इथं आमच्या इथं भरपूर असतात व्हिडिओ काढायला. तसंच नाही का दुकानाचं सामान नाही का भरपूर घेऊन ठेवलं, कारण टेन्शन नाही ठेवलं, कारण पप्पाचं ऑपरेशन झालं तर भरपूर दिवस मार्केटला विर्केटला जायची गरज नाही पडली. तसंच हे आम्ही नाही का दुकानात पोहोचलो. दुकानात पोहोचलो की नाही का झोप नाही झालती ना, त्यामुळे जांभळ्या बिंबळ्या यायला लागल्या होत्या एवढ्या ना भरपूर. त्यामुळे नाही का आज काम बी नाही, काम बी थांबून एकदम मस्त रिलॅक्सपणे बसले. मग थोडंफार काम आलं, मग त्यांचं काम केलं आणि ते झोळणं टाकलं आणि गेलो त्यांचे द्यायला कपडे. मग पप्पा बघा नको कसे काढतात बघा, आमचे पप्पा हाड आहेत एकदम नको काढ. मग सगळे काम संपलं, आज लवकरच बंगाट गाडी पळत घरी जायचं म्हणलं. मग पप्पाने असा शटर धाड दिशेने खाली टाकला ना, टाकला की म्हणलं पप्पा लावा टाळा, आज आपण निघू, आज तुमचं दुकानचा नाही का लास्टचा दिवस आहे, आठवडाभर येणार नाहीत ना. मग पप्पा बसले गाडीवर, मग पप्पा मी निघालो बघा एकदम बंगाटपणे, एवढं बंगाट निघालो की नाही का एकदम झकासपणे निघालो एकदम फटाफट फटाफट. आणि आज रोड लवकर निघालोत ना, त्यामुळे गर्दी बी होती. मग मार्केटमध्ये आलो, मार्केटमध्ये आलो, पप्पा म्हणले थांब भाजी घेऊन दे. मग मी म्हणलं गाडी साईडला लावून द्या, मग भाजी घ्या तुम्ही. मग पप्पाने गाडी साईड, मी गाडी साईडला लावली, मग पप्पाने भाजी घेतली. मग भाजी घेतली की मी पुढे जाऊन थांबलो की पप्पा बी आले, पप्पा बी आले बघा गाडी काढायला सुद्धा किती तकलीफ होती बघा. मग तिथं गाडी लावली, मग पप्पा आणि मी निघालो. मग भाजी घेऊन निघालो की नाही का एकदम मस्तपैकी नाही का आम्ही निघालो होतो. तर आज नाही का एकदम रिलॅक्स होता आणि लवकर चालू होतो ना, ते एक्सायटेड पण अलगच होता. मग तसंच नाही का आम्ही नाही का आपल्या एरियामध्ये आलो की नाही का गार लागायला लागलं, कारण आम्हाला तळजवळ आहे ना, त्यामुळे भरपूर गार लागतं. तसंच रॉंग साईड मारली आणि डायरेक्ट बिल्डिंगमध्ये एंट्री मारली बघा. बिल्डिंगमध्ये एंट्री मारली की नाही का आपली गाडीला जागा शोधायची गरज नाही पडली. आज नाही का भरपूर नाही का पार्किंगमध्ये गाड्या नव्हत्या, मग लावली इथंच. मग आम्ही साईबाबाचं दर्शन घेतलं. साईबाबाचं दर्शन घेतलं की आपण आपली व्हिडिओ इथंच थांबू. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच.